हे आहेत शहरातील नामवंत डॉक्टर. रोगाचं नेमकं निदान आणि योग्य औषध देण्यात त्या तज्ज्ञ आहेत. पण त्यांना सतत एक प्रश्न पडतो, अखेर आजार होतातच का? त्यांच्या अभ्यासातून त्यांना एक धक्का बसतो. बऱ्याच आजारांचं मूळ आपल्या रोजच्या आहारातच आहे आणि मुख्य कारण म्हणजे रसायनांनी पिकवलेल्या भाज्या आणि बागकामात रसायनांचा केलेला उपयोग. आपल्या रोजच्या जेवणात व जीवनात ही रसायनं अगदी ताज्या वाटणाऱ्या भाज्यांप्रमाणे दिसतात. डॉक्टरांनी ठरवलं, आता ते स्वतःच विषमुक्त भाज्यांचं आणि फुलांचं बागकाम करतील. पण थांबा, त्यांच्या मनात अनेक प्रश्न आहेत. वेळ, मेहनत, खर्च, योग्य माहितीचा अभाव, अडचणीच्या वेळेस कुणाची मदत घ्यायची, सुरुवात कशी करायची, या सर्व प्रश्नात गार्डनिंग कसं करायचं? आणि मग त्यांनी निवड केली sandeep chavan यांच्या ऑनलाईन गार्डनिंग कोर्सची. त्यात त्यांच्या सर्व प्रश्नांचं व शंकांचं उत्तर मिळालं. आज डॉक्टर आपल्या बागेत आनंदाने काम करत आहेत. त्यांच्या वेळेनुसार निवांतपणे शिकत आहेत. वेळोवेळी पडलेले प्रश्न sandeep chavan यांना विचारत आहेत. त्यांनी आता छान बाग फुलवली आहे. आता ते इतरांनाही सांगतायत, योगा, व्यायाम, फिटनेस सोबत गार्डनिंग सुद्धा करा. तेव्हा तुम्हीही विषमुक्त भाज्यांचं आणि फुलांचं बागकाम करू इच्छिता तर आजच sandeep chavan यांचा गार्डनिंग कोर्स जॉईन करा.